नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला. ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगे नामहा चालला, दिंडीच्या संगे नामहा चालला. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. हातात वीणा मृदुंग टाळ, गळ्यात घालून तुळशीची माळ. हातात वीणा मृदुंग टाळ, गळ्यात घालून तुळशीची माळ, माळ माळ. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला. ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगे नामहा चालला, दिंडीच्या संगे नामहा चालला. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. भाळी बुक्का आणि केशराचा टिळा, भजनात तल्लीन वैष्णवाचा मेळा. भाळी बुक्का आणि केशराचा टिळा, भजनात तल्लीन वैष्णवांचा मेळा, मेळा मेळा. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला. ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगे नामहा चालला, दिंडीच्या संगी नामा चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. संतांचे माहेर आहे पंढरपूर, पवित्र चंद्रभागेचा हो तीर. संतांचे माहेर आहे पंढरपूर, पवित्र चंद्रभागेचा हो तीर. तीर तीर. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगे नामा चालला, दिंडीच्या संगे नामा चालला. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. भीमेच्या स्नानाला जातो वारकरी, दर्शनास झाली भीड महाद्वारी. भीमेच्या स्नानाला जातो वारकरी, दर्शनास झाली भीड महाद्वारी. द्वारी द्वारी. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगी नामा चालला, दिंडीच्या संगी नामा चालला. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. मुखाने वदती रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मुखाने वदती रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. नाचत खेळत पंढरीची वारी, नाचत खेळत पंढरीची वारी. वारी वारी. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला ज्ञानोबा चालला तुकोबा चालला, ज्ञानोबा चालला तुकोबा चालला. दिंडीच्या संगे नामहा चालला, दिंडीच्या संगे नामहा चालला. पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. धन्यवाद.